हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला बऱ्याच वेळेला ड्रेसला zip लावायची असते, तर ती कशी लावायची हे आज आपण पाहणार आहोत. ड्रेसच्या मॅचिंग कलरची मी एक मोठी चेन घेतलेली आहे. चेनपेक्षा थोडीशी लांब अशी कापडाची मी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे. ही पट्टी आपल्याला तिन्ही बाजूंनी दुमडून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये सर्व मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप असं सांगणार आहे. तुम्हाला एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये zip लावायची असेल तर स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. चेन लावत असताना खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्या ठिकाणी जर फिनिशिंगमध्ये नाही आलं तर पूर्ण चेनची फिनिशिंग खराब होते. ड्रेसच्या मागच्या भागावर मी सेंटरवर खुणा करून घेते. फोल्ड केलेली पट्टी आपल्याला अशा प्रकारे मधोमध लावायची आहे. यावर शिलाई मारत असताना ते इकडे तिकडे सरकू नये यासाठी मी तिथे टाचण्या लावून घेते. ड्रेसच्या अगदी सेंटरवर आपल्याला ही पट्टी जोडायची आहे. यासाठी टेपचा वापर करून व्यवस्थित असा सेंटर पहिले आपण काढून घेतला पाहिजे. आता आपल्याला यावर शिलाई मारून घ्यायची आहे. या पट्टीचा जो मध्यभाग आहे त्याच्या डाव्या बाजूने पाव इंच अंतर सोडून आपल्याला सरळ शिलाई मारायची आहे. आपल्याला जितक्या उंचीची zip लावायची आहे तेवढ्या अंतरापर्यंत आपल्याला ही शिलाई मारत घ्यायची आहे. zip ठेवून अंदाजे मी मोजून घेते. मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्या मार्किंगपर्यंतच मी आता शिलाई मारणार आहे. आपल्या मशीनची सुई मार्किंग केलेल्या भागापर्यंत आल्यावर आपल्याला तिथेच थांबायचं आहे. त्यानंतर मशीनचं फूट उचलून अशा प्रकारे कापड फिरवून पुन्हा एकदा सरळ टीप मारायची आहे. आता ही दुसरी शिलाई जी मारते ती पहिल्या शिलाईपासून अर्ध्या इंचावर आहे, म्हणजेच इथे दोन्ही रेषांमध्ये अर्धा इंचाचं अंतर आहे. इथे मी टाचण्यांचा वापर केल्यामुळे अजिबात कापड इकडे तिकडे सरकलेलं नाहीये. मी आताच मारलेले ह्या ज्या दोन शिलाया आहेत त्याच्या मधोमध मी आता हे कट करून घेते. पर्यंत शिलाई आहे तिथपर्यंत मी कट करते. कट करत असताना शिलाई मात्र कट होऊ द्यायची नाहीये. हा भाग मी आता उलट करून घेते. वरच्या बाजूने शिल्लक राहिलेलं कापड अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी लावलेली पट्टीसुद्धा फोल्ड करून घेते. यावर मी सरळ टीप मारून घेते.
इथे आल्यानंतर तुम्ही व्यवस्थित बघा मी कशा पद्धतीने शिवते, म्हणजे तुम्हाला शिवत असताना अडचण येणार नाही. शेवटच्या टोकावर मशीनची सुई आल्यानंतर मी फूट उचलून कापड फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूची शिलाई मारते. शेवटी राहिलेलं कापड फोल्ड करून घेतलं. ही चेन आता आपल्याला इथे लावायची आहे. ही मी सुरुवातीला फोल्ड करून घेते, नंतर आपल्याला हळूहळू शिलाई मारायची आहे. आता आपली ड्रेसला चेन लावून तयार आहे.